बघा मसाल्याला कशी तरी आलेली आहे, म्हणजे मिसळला पण खूप भारी तरी येईल. मंडळी, आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe. तर तुम्हाला माझ्या टायटलवरून समजलंच असेल का आज मम्मी काय बनवणार आहे, काकू काय बनवणार आहे. तर आज मी नाशिकची स्पेशल मिसळ बनवणार आहे माझ्या पद्धतीची. तर चला मग मी तुम्हाला त्याचं साहित्य दाखवते. तर ही मी पाव किलो उसळ घेतलेली आहे. आम्ही चारच मेंबर आहे. एकदम चटपटी बनवायची आणि पूर्ण खाऊन घ्यायची, रस्सा प्यायचा थोडासा, त्याच्याकरता पाव किलोच घेतली मी, चार लोकांसाठी घेतलेली ही. आणि तुम्हाला सांगितलं होतं मी मागच्या वेळेस का मी सगळा मसाला, अद्रक, कांदा, लसूण आणि खोबरं हे मी मसाला करून घेते आणि त्याला परतून घेते तेलामध्ये. आणि तो मसाला आपल्याला 15 दिवस जाऊ शकतो, पण मी 8 दिवसापुरताच करते, कारण माझ्याकडे नॉनव्हेज काळ्या मसाल्याच्या भाज्या नेहमी होत असतात. पण मी जास्त काळ्या मसाल्याचे खात नाही, थोडाच काळा मसाला टाकते आणि लाल मिरची पावडर जास्त टाकते, कारण माझं तुम्हाला प्रॉब्लेम माहीतच आहे. त्याच्याकरता बघा हा काळा मसाला मी घेतलेला आहे. म्हणाल का हा मसाला कसा केला काकू, तर अद्रक, कांदा, लसूण आणि खोबरं हे सगळं मी भाजून घेतलं आणि हे भाजल्यानंतर थोडंसं तेल पण टाकलं त्यावर आणि नंतर मग मिक्सरमध्ये दळला मी आणि दळल्यानंतर तो काढला आणि त्याला फोडणी दिली म्हणजे तेलाची, म्हणजे तो मसाला आपल्याला 8 दिवस 15 दिवस वापरू शकतो आपण. त्याच्याकरता मी तुम्हाला हे जे दुसरं साहित्य आहे ते दाखवते. तर बघा, मी काल तुम्हाला सांगितलं होतं का मी येसूर बनवलेला आहे. कोणी येसूर म्हणतं, कोणी कणी म्हणतं. तर मी त्याच्यासाठी 2 चम्मच हे येसूर घेतलेला आहे. हा घरी बनवलेला काळा मसाला आहे. बघा, अर्धा किलो मिरचीचा मी काळा मसाला बनवते, तो मला वर्षभर जातो, कारण आपला अर्धा किलो मसाला असतो, त्यात बाकीचं साहित्य राहतं. अर्धा अर्धा किलो खोबरं, धने, जिरं आणि थोडं बाकीचं जे काही आपल्याला दुकानातून मिळतो मसाला, त्यात पूर्ण सामान राहतं. हे घरनं फक्त आपण कांदा भाजून द्यायचा, त्याला खोबरं भाजून द्यायचं, खसखस भाजून द्यायची, ते वेगळं तयार कांडप मशीनवरून मी आणलेलं आहे. आपली ही लाल मिरची पावडर आहे. ही लाल मिरची म्हणजे काश्मीर पावडर आहे, म्हणजे कमी तिखट आहे. ही हळद आहे, हा एव्हरेस्ट मसाला आहे आणि हा स्पेशल मिसळचा मसाला आहे. तुम्ही घरगुतीच बनवलेला आहे. आपले धनं, शहाजिरं हे 2-4 आयटम टाकून हा मी मसाला बनवलेला आहे. हे चवीपुरतं मीठ घेत. चला मग आपण रेसिपी तयार करण्यासाठी घेऊया, म्हणजे मिसळ करण्यासाठी घेऊया. तर बघा, आता मी तेल गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता मी तेल टाकते. आणि हा काळा मसाला आहे आपला घरी जो बनवलेला आहे तो.
गॅस तिथं कडपत्त्याचं झाड 2-4 पानं काढलेले आहे आणि ते मी आता यात टाकते. तर बघा, ही लाल मिरची पावडर, काश्मीर पावडर आहे. जास्त तिखट काही करत नाही, कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे तिखट नाही करत आहे मी. हळद टाकते. आपला हा एव्हरेस्ट मसाला आहे, आपला जो एव्हरेस्ट मीठ मसाला मिळतो ना, तो एव्हरेस्ट मसाला आहे. हा मिसळचा मसाला आहे. आणि हा घरी आपण नेहमीसाठी जो बनवतो नॉनव्हेजसाठी, काळ्या मसाल्याच्या भाज्यांसाठी घरी बनवलेला तो मसाला आहे. तो एकदम थोडा टाकते मी, कारण ना काळपट जास्त लवंगा मिरची राहत असतो ना, त्याच्यामुळे मी हे खात नाही जास्त, त्याच्यामुळे मी कमी टाकते. आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस हे बनवत त्यावेळेस मी ते जी मिसळ बनवतो आपण त्यावेळेस टाकल, त्यावेळेस मी कणी पालून टाकेल त्याच्यामध्ये. इतका सेंट भारी आलेला आहे, खूप सेंट छान येतोय. बघा मसाल्याला कशी तरी आलेली आहे, म्हणजे मिसळला पण खूप भारी तरी येईल. सेंट पण छान येतोय. आपला मसाला किती सुंदर झालेला आहे. त्याचा घट्टपणा येण्यासाठी आपण येसूळ पण टाकणार आहे त्यात. हे बघा कशी तरी आलेली आहे. तर आता जी उसळ आहे मी पाव किलो आणलेली, ती धुवून मी ठेवलेली आहे. आता ही उसळ मी त्यात टाकते. ज्याप्रमाणे आपण हॉटेलमध्ये मिसळ खायला जातो त्याप्रमाणेच आमच्या पण मिसळचा सेंट येतो आहे. आता मी चवीपुरतं मीठ टाकते. थोडं कमी पडलं तर आपण वरतून मीठ घेऊ शकतो.
आता मी यात गरम पाणी टाकते शिजण्यासाठी, म्हणजे लवकर होते. आणि जी आपली तरी असते ना ती अशी दिसत छान दिसत. तर कधी बी भाजी करताना पाणी गरमच टाकायचं, गार पाणी टाकायचं नाही. टेस्ट त्याची बिघडते आणि टेस्ट चांगली लागत नाही. त्याच्याकरता कधी पण आपण गरमच पाणी करून टाकायचं असतं. तर आमच्या चौघांपुरते आम्ही मिसळ करतो. मला खूप मिसळ आवडते, तर मी रस्सा खूप पिते त्याचा. कालच यसूर बनवलेला आहे, कणी बनवलेली आहे. त्याच्या मिसळसाठी मी फक्त 2 चम्मच घेतलेली आहे. तर मी ही मोठ्या वाटीमध्ये कालवते आणि या कालवण्यासाठी मी भाजीचाच रस्सा घेईन, म्हणजे मिसळचाच रस्सा घेईन आणि मग ते तुम्हाला मी दाखवते कालवल्यानंतर. हे बघा, आता अजून उकळी आली नाही, उकळी आल्यानंतर तो रस्सा घ्यायचा असतो. मिसळ इतकी सुंदर उकळलेली आहे. आता त्यातला मी जो रस्सा आहे तो ह्या कणीमध्ये कालवणार आहे. अजून थोडं घेतलं म्हणजे ते घट्ट झालं होतं थोडं. यांनी काही गोळे वगैरे काहीच होत नाही. उकळल्यानंतर पूर्ण ते फुटून जातात गोळे जे बनलेले असतात ते. बघा, मी कणी कालवलेली आहे, मी आता यात टाकते. यांनी भाजीला घट्टपणा येतो. आणि जे हॉटेलमध्ये बनवतात ते बाजरीचं पीठ भाजून वगैरे कालवतात. खूप मोठी राहते, त्याच्यामुळे त्यांना एवढं कणी करायला त्यांना जमत नाही. त्याच्यामुळे ते बाजरीचं पीठ आणि डाळीचं पीठ हे मिक्स करून भाजतात आणि त्याचं असं पातळ कालवण करतात, कालवणसारखं करतात आणि ते मिसळमध्ये टाकतात. हे शिजेल त्यावेळेस अजून घट्ट होईल. शिजल्यानंतर मग आम्ही कोथिंबीर टाकू त्यात. अशी मिसळ झालेली आहे सुंदर एकदम. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट नाही आणि पातळ असा थोडा लागतो प्यायला. तर आता मी झाल्यानंतर आता ही कोथिंबीर टाकते वरतून, म्हणजे एकदम छान वाटेल ती. तर मी आता गॅस बंद करते.
आपण हॉटेलमध्ये कसं खायला गेलो का आपल्याला रस्सा संपल्यानंतर रस्सा देतात, वरतून तरी लागले तर आपल्याला तरी देतात. तर मी तशीच ही तरी काढून ठेवलेली आहे बघा एका वाटीमध्ये. जर आपल्याला लागले तर आपण वरतून तरी पण घेऊ शकतो आणि ते रस्सा पण घेऊ शकतो. अशाप्रमाणे मी आता ज्यावेळेस घेईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेल. त्याच्यासाठी आम्ही पाव पण आणलेले आहे एक डझन, का आम्ही चारच मेंबर आहे, तर जास्त काही मला पाव आवडत नाही, पोटामध्ये त्रास होतो, तर मी दोनच पाव खाते, त्याच्याकरता पाव पण आणलेले आहे. बघा आमची ही मिसळ अशी बनवलेली आहे आणि मी बाजूला तरी पण काढलेली आहे. जर मला तरी लागले तर मी तरी पण घेईल. आणि जे पाठीमागचे जेवणारे लोक आहेत, मिसळ खाणारे आहेत, त्यांना पण मी तरी ठेवत, मला काही जास्त तरी घ्यायची नाही. त्याच्याकरता बघा ही तरी आहे, हा उडदाचा पापड तळलेला आहे, ही मिसळ आहे, हे दोन प्रकारचे शेव आहे. मला वाटलं तर बारीक घेईल, नाही तर मग जाड घेईल. आणि हा कांदा, कोथिंबीर, हे लिंबू आणि हे दोन पाव. मी दोनच पाव खात असते. नंतर संध्याकाळी मस्त जेवण करतील तेव्हा मी पोळी नाही तर भाकरी खाईल. हे ताक पण घेतलेलं आहे पिण्यासाठी. दही खातात लोक, पण मी ताक घेतलेले आहे, कारण माझ्याकडे ताक होतं तर मी ताक घेते, छान लागतं ताक पण त्याचबरोबर. तर बघा हा कांदा टाकते मी, कांदा आणि कोथिंबीर एकत्रच आहे, ते नंतर मी मिक्स करून घेते. टाकते मी, जाड पण टाकते आणि बारीक पण टाकते, छान लागतात ते दोन्ही पण. पाहिजे ते अजून टाकल मी. आणि त्यातनं आता लिंबू पिळते, लिंबूने थोडा टेस्ट लागते. ताव मारते आणि कशी झाली तेही सांगते. मला जर आवश्यकता पडली तरीची तरच मी तरी घेईल, न ते मी असंच खाईन. तरी टाकते, तरी मी छान वाटतं जरा. थोडा रस्सा कमी पडला आहे, मी रस्सा आणते थोडा, खाऊन बघते मग रस्सा घेते. एकदम सुंदर अप्रतिम मिसळ खूप छान झालेली आहे आणि आम्हाला घरात सगळ्यांना आवडते. आम्ही बाहेर न जाता घरीच बनवतो आणि सुंदर बनवतो, टेस्ट पण छान लागते त्याची. थोडं ताक घेते. माझी आता मिसळ खाऊन झालेली आहे. तर ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा माझी मिसळ कशी झाली आणि तुम्ही नक्की ट्राय करा. तर माझी रेसिपी तुम्हाला दाखवूनच झालेली आहे. तर नवीन रेसिपीमध्ये मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये भेटेल. तोपर्यंत माझ्या रेसिपीला तुम्ही कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.